वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
Breaking news. आश्रमशाळा जमाना येथे 100 दिवसीय कृती कार्यक्रमाअंतर्गत विद्यार्थी पालक यांचा पालक मेळावा घेण्यात आला. दिनांक 30/12/2025, वार मंगळवार रोजी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा जमाना येथे SSC व HSC, 10वी व 12वी परीक्षा फेब्रुवारी मार्च 2026 100 दिवसीय कृती कार्यक्रम अंतर्गत विद्यार्थी पालक यांचा मेळावा घेण्यात आला. सदर मेळाव्यात धडगाव केंद्राचे समन्वयक DP Khairnar तसेच माध्यमिक शाळेचे JR Ramole तसेच कनिष्ठ लिपिक गौरव पाडवी भाऊसाहेब, प्राचार्य GD Bagul sir यांनी मार्गदर्शन केले. यावेळी शाळेतील प्राथमिक मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी व पालक उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी राजेंद्र वसावे, धडगाव.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.